नमस्कार, आज आपण मऊ अशी इडली तयार करणार आहोत. इडली करण्यासाठी मी रेशनिंगचा जाडा तांदूळ घेतला आहे. तुम्ही पाहू शकता दोन बाऊल मी घेतले आहेत. हे तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यावेत आणि वरसर पाणी येईल एवढे ते भिजत ठेवावे. दोन वाट्या उडदाची डाळ घेऊन तीही स्वच्छ धुवून घ्यावी आणि भिजत घालावी. या ठिकाणी उडदाची डाळ नसल्यास अख्खे उडीदही तुम्ही भिजत घालू शकता. एक वाटी पोहे घ्या आणि तेही स्वच्छ धुवून नीट भिजत घाला. ही सर्व सामग्री निदान सात ते आठ तास तरी भिजत राहिली पाहिजे, तर तिच्या इडल्या मस्त फुलून टुमटुमीत होतात. आठ तासानंतर आपण एक एक करून ही सामग्री नीट वाटून घेऊया. हे पहा, तांदळाची चांगली पेस्ट तयार झाली पाहिजे. उडदाच्या डाळीची देखील तांदळासारखीच छान पेस्ट तयार झाली पाहिजे. तुम्ही पाहू शकता. भिजवलेल्या पोह्याची सुद्धा आपण पेस्ट तयार करून घेणार आहोत. तिन्ही मिश्रण आपल्याला एकाच भांड्यात काढायचे आहे, जेणेकरून मिक्स करायला बरं पडेल. पाणी न घालता हे मिश्रण नीट एकजीव करून घ्यावे, त्यासाठी ते व्यवस्थित फेटून घ्यावे. हे पहा, अशा प्रकारे फेटून घ्यायचे आहे. हे मिश्रण आंबण्यासाठी किमान आठ तास तरी झाकून ठेवावे, म्हणजे त्याला एक चांगल्या प्रकारचे टेक्स्चर येते. तुम्ही पाहू शकता किती छान टेक्स्चर आले आहे. इडली पात्रात एक तांब्या पाणी घालून ते नीट उकळू द्यावे आणि तुमच्या इडली पात्राच्या भांड्याला सर्वत्र तेल लावून घ्यावे. सर्व इडली पात्र व्यवस्थित पीठ घालून भरून घ्यावीत. तुम्ही पाहू शकता मी कसे भरले आहे ते. एक एक इडली पात्र मी नीट साईजप्रमाणे अरेंज केले आहे. नीट झाकण लावून घ्या, जेणेकरून वाफ बाहेर जाणार नाही. वीस ते पंचवीस मिनिटं हाय फ्लेमवरती वाफवायचे आहे. ही पहा, इडली कशी टम अशी फुगलेली आहे. एका सुरीच्या साहाय्याने सर्व इडल्या काढून घ्या.
तुम्ही पाहू शकता कशी मऊसर अशी इडली तयार झालेली आहे. इडलीच्या चटणीसाठी नारळ ओल्या खोबऱ्याचा किसून घ्यावा, कोथिंबीर घालावी, लसणाच्या पाकळ्या घालाव्यात, पुदिना घालावा, मिरच्या घालाव्यात, जिरे घालावे, चवीपुरते मीठ घालावे, चण्याची डाळ घालावी, लिंबूचा रस पिळून घ्यावा आणि पाणी घालून छान अशी पेस्ट तयार करून घ्यावी. पेस्ट एकदम बारीक केलेली असावी, ही पहा अशी. फोडणीसाठी एका पळीमध्ये तेल गरम करून राय, जिरं आणि कढीपत्ता घालून नीट तडतडू द्यावे आणि त्याची फोडणी चटणीला घालावी. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हो, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.